श्री पुराण पुरुषोत्तमाय नमः. श्री गणेशाय नमः. Shri shivmahapuran विद्धेश्वर संहिता अध्याय पहिला. कलियुगातील लोकांचे आचरण. ध्यानमंत्र. आद्यंत मंगलम जात समान भाव मार्यतमीश मजराम रमात्मदेवम पंचाननम प्रबल पंच विनोदशीलम संभावये मनसी शंकर अंबिकेशम. अर्थ, जे आधीपासून अंतापर्यंत आहेत, जे नित्य मंगलमय आहेत, ज्यांची कशाशीही तुलना अथवा समानता करता येत नाही, अर्थात जे एकमेव आहेत, जे आत्म्याच्या स्वरूपाला प्रकाशित करतात, ज्यांना पाच मुखे आहेत, जे सहजगत्या जगाची रचना, पालन, संरक्षण, संहार, लय, संपूर्ण विध्वंस, पुनरुत्पत्ती हे पाच प्रबळ कार्य करतात, त्या सर्वश्रेष्ठ अजरामर उमापती भगवान शंकरांचे मी मनोमन चिंतन करतो. श्री गणेशाय नमः. व्यास म्हणाले, प्रयागक्षेत्र पुण्यमय आहे. गंगा आणि यमुना या दोन महानद्यांचा पवित्र संगम असलेली महान धर्मभूमी आहे. तेथूनच ब्रह्मलोकी जाण्याचा मार्ग आहे. एकेकाळी वयोवृद्ध, तपोवृद्ध आणि ज्ञानवृद्ध अशा काही श्रेष्ठ ऋषीमुनींनी त्या ठिकाणी एक विशाल यज्ञ करण्याचे ठरवले. त्या महाज्ञानयज्ञाचे वृत्त समजताच व्यास शिष्य सूत महात्म्यांच्या दर्शनासाठी त्वरतेने तेथे आले. त्यांना पाहून तेथे उपस्थित असलेल्या सर्व ऋषिश्रेष्ठांना फारच आनंद झाला. त्या सर्वांनी सूतांचे प्रसन्न मनाने स्वागत केले. त्यांचे उत्तम आदरातिथ्य केले. मग त्या सर्वांनी विनम्रतेने हात जोडले व म्हणाले, रोमहर्षणजी, या पुण्यपावन प्रयागक्षेत्री तुमचे दर्शन घडल्यामुळे आम्ही धन्य झालो आहोत. तुम्ही सर्वज्ञ आहात, महान विद्वान आहात. तुम्हाला व्यासमुखातून पुराणविद्या अवगत झाली आहे. तुम्ही खरोखरच भाग्यवान आहात. तुमच्याकडे आश्चर्यकारक कथांचे भांडार आहे. तुम्ही त्रिकालज्ञानी आहात. भूत, भविष्य, वर्तमान सर्व काही जाणता. तुम्ही कल्याण करणारे आहात. उत्तम वक्ते आहात. तुमचे आगमन ही आमच्यासाठी मोठी पर्वणीच आहे. या संधीचा आम्ही नक्की लाभ घेणार. आम्हाला तुमच्याकडून सर्वांच्या हितासाठी बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. बरेच काही ऐकायचे आहे. त्यामुळे तुमच्या येथे येण्याचे सार्थक होईल. सूतजी, आजपर्यंत आम्ही अनेक गोष्टी ऐकल्या. शुभाशुभ तत्त्वविषयक व्याख्याने श्रवण केली. पण अजूनही आमचे पूर्ण समाधान झालेले नाही. भविष्यात लोकांचे कल्याण व्हावे या उद्देशाने आम्हाला काही रहस्ये जाणून घ्यायची आहेत. तुम्ही आमच्यावर कृपा करा. काही विषय गोपनीय असले तरी प्रकट करा. हे मुने, पुढे घोर कलियुग येणार आहे. त्याच्या प्रभावाने लोक पुण्यकर्मापासून परावृत्त होऊन दुराचार करतील, खोटं बोलतील, दुसऱ्यांची निंदा करतील, परधन आणि परस्त्रियांची अपेक्षा करतील. जीवहिंसा करतील. मूढ, नास्तिक आणि पशुबुद्धीचे होतील. वेदांनी प्रतिपादन केलेली वर्णाश्रमधर्मव्यवस्था पूर्णतः कोलमडून पडेल. सर्व लोक स्वार्थबुद्धीने प्रेरित होऊन स्वधर्माचरणाचा त्याग करतील. सुखप्राप्तीसाठी विपरीत आचरण करतील. वर्णसंकर होऊन त्यांचे पतन होईल. परिवार एकसंघ राहणार नाहीत. समाज विस्कळीत होईल. नैसर्गिक आपत्तींनी प्रजांचा मोठ्या प्रमाणावर नाश होईल. जीवितहानीबरोबर भयंकर वित्तहानी होईल. ब्राह्मण लोभी होतील. ते वेदविक्रय करून उपजीविका चालवतील. पैशासाठी विद्याभ्यास करतील. मदोन्मत्त होऊन दुसऱ्यांना फसवतील. स्नानसंध्यादि ब्रह्मकर्मांचा त्याग करतील. ज्ञानशून्य होतील. क्षत्रिय स्वधर्माचा त्याग करून कुसंगी, पापी आणि व्यभिचारी होतील. शौर्य सोडून चौर्य कर्म चोऱ्यामाऱ्या करतील. शूद्रांसारखे वागतील. कामाधीन होऊन राहतील. वैश्य संस्कारभ्रष्ट होतील. ते अहोरात्र पैसे कमवण्याच्याच मागे लागतील. अन्नात भेसळ करतील. वस्तूंच्या वजनात खोटेपणा करून ग्राहकांना फसवतील. शूद्र कर्मधर्मविमुख होऊन उज्ज्वल वेशभूषा करतील. ते धर्माला प्रतिकूल असेच वागतील. कुटील विचार करतील. ईर्ष्या करतील. ब्राह्मणांची निंदा करतील. त्यांच्यामध्ये जे श्रीमंत असतील ते कुकर्म करतील. जे विद्वान असतील ते इतरांशी वादविवाद करतील. ते स्वतःला कुलीन समजून सर्व धर्मातील आणि वर्णातील स्त्रियांशी विवाह करतील. आपल्या सामाजिक अधिकारकक्षेच्या बाहेर जाऊन ब्राह्मणोचित सत्कर्माची अनुष्ठाने करतील. स्त्रिया सदाचारविमुख होतील. पतीचा अपमान करतील. त्यांची सेवा करणार नाहीत. त्या कुत्सित बोलतील तसेच हावभाव करतील. सासूसासऱ्यांशी भांडतील. थोरमोठ्यांचा आदर करणार नाहीत. त्या हट्टी होतील. आपलं तेच खरं करतील. सूतजी, अशा प्रकारे कलिप्रभावाने ज्यांची विवेकबुद्धी नष्ट झाली आहे, ज्यांनी वर्णाश्रमधर्माचा त्याग केलेला आहे, अशा पथभ्रष्ट लोकांना इहलोकी व परलोकी सुखशांती कशी मिळणार? त्यांचा उद्धार कसा होणार? या चिंतेने आमचे मन सदैव व्याकुळ असते. मुनिवर्य, परोपकारासारखा दुसरा श्रेष्ठ धर्म नाही. जो या धर्माचे पालन करतो तो सर्वांना सुखी करतो आणि स्वतःही प्रसन्नता अनुभवतो.
उपकारकर्ता निष्काम असेल तर त्यांचे हृदय अधिकाधिक शुद्ध होते. लोककल्याणाची सद्भावना त्याला परमगती प्राप्त करते. तुम्ही सर्व सिद्धांतांचे ज्ञाते आहात, म्हणून कृपा करून असा एखादा लहानसा पण प्रभावी उपाय सांगा की ज्यायोगे कलयुगात व अन्य केव्हाही लोकांच्या पापांचा नाश होऊन त्यांचा उद्धार होऊ शकेल. अध्याय पहिला समाप्त. धन्यवाद भक्तगणांनो. आज आपण शिवमहापुराणाचा विद्येश्वर संहितेचा अध्याय पहिला बघितलेला आहे. उद्या आपण अध्याय दुसरा शिवपुराणाचा परिचय बघणार आहोत. असेच नवीन नवीन अध्याय ऐकण्यासाठी आणि वाचण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.